अंबरनाथमधील चिंचपाडा परिसरात एक दुर्मिळ समुद्र पक्षी आढळून आला आहे. मोहन सबर्बिया वसाहतीत राहणाऱ्या एका स्थानिक नागरिकास रस्त्याच्या कडेला एक वेगळ्या स्वरूपाचा जखमी अवस्थेत असलेला बदकासारखा दिसणारा पक्षी आढळून आला. नेहमीच्या पक्ष्यांपेक्षा हा पक्षी दिसायला वेगळा असल्याने त्या नागरिकाने तातडीने अंबरनाथ वन विभागाशी संपर्क केला. वन अधिकारी वैभव वाळिंबे यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन स्थानिक वनजीव रेस्क्युअर शुभम नलावडे व पूर्वल निकम यांच्या मदतीने पक्ष्याची पाहणी केली. त्यानंतर हा पक्षी मास्क बुबी नावाने ओळखला जाणारा एक दुर्मिळ समुद्र पक्षी असल्याचं स्पष्ट झालं. ही प्रजाती प्रामुख्याने अटलांटिक आणि हिंदी महासागरातील बेटांजवळील समुद्र किनाऱ्यावर आढळतो. जोरदार समुद्री वाऱ्यांमुळे त्याची दिशा भरकटली असावी आणि त्यामुळे तो भारताच्या किनाऱ्यावरून आत भटकत आला असावा, असा प्राथमिक अंदाज वन अधिकाऱ्यांनी वर्तवला आहे. सदर मास्क बुबी पक्ष्याची प्रकृती तपासल्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी वनजीव संक्रमण केंद्राकडे पाठवण्यात आला आहे.